नमस्कार मंडळी, gauri home kitchen vlogमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत आहे. संध्याकाळच्या छोट्या मोठ्या हलक्या फुलक्या भुकेसाठी आपण ही पिंगर चाट बनवू शकतो. अगदी चटपटीत आणि टेस्टी अशी लागते. तर चला आपण बघूयात. त्यासाठी आपण एक आलू बॉईल करून घेतलेला आहे, त्याला मॅश करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडासा चाट मसाला, थोडासा मिरची पावडर, हळद घालून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपला चाटचा मसाला तयार झालेला आहे. तर बघू शकता इथे चाट मसाला आपला तयार झालेला. त्यानंतर आपण फिंगर घेतलेले आहेत, ते सुद्धा तळून घेत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही आमच्याकडे याला फिंगरच बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्यानंतर त्यामध्ये इथे जो आपण आलूचा मसाला तयार करून घेतलेला आहे तो सुद्धा त्यामध्ये फिल करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे सगळ्या फिंगरमध्ये मी हे फिल करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्या फिंगरमध्ये हे फिल करून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला आणि असेच नवीन नवीन चटपटीत रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर बघू शकता इथे सगळे फिंगर फिल करून झालेले आहेत. त्यानंतर जी बारीक शेव घेतली होती त्याला दोन्ही साईडनी आपल्याला कोट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे मी दोन्ही साईडनी कोट करून घेतलेले आहे. त्यानंतर बघू शकता मी सर्व करून घेत आहे. त्यावर थोडे फिंगर ठेवून घेतले, त्यावर थोडी शेव घालून घेतली, त्यावर नंतर कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. तर बघू शकता इकडे आपली कमी एकदम कमी वेळात आपली चाट एकदम खाण्यासाठी रेडी झालेली आहे. खायलासुद्धा एकदम टेस्टी, वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट अशी ही रेसिपी होती. तर घरी नक्की ट्राय नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.